कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर पब्लिक, हा आहे आपला टोमॅटो. आपले टोमॅटो जे आहेत ते बांधण्यासाठी आले होते. मग काय, लगेचच आपण तारा वगैरे वडण्यासाठी सुरुवात केली आणि काट्या वगैरे घेऊन अशा प्रकारे इथे काट्या उभा केलेल्या आहेत. इथे बघू शकता तुम्ही किती जास्त ऊन पडलेलं आहे, तरी पण आपण इथे जे आहेत टोमॅटोसाठी तारा वगैरे वडून घेत आहोत. कारण की तुम्हाला प्रश्न पडत असेल की टोमॅटो बांधणे गरजेचे, कारण की काही शेतकरी काय करतात की टोमॅटो बांधतच नाही. मग टोमॅटो बांधावेत की नाही हा प्रश्न तुम्हा शेतकऱ्यांना पडत असेल. तर मित्रांनो, टेन्शन लेणे का नाही, आपण हे ना. तर मित्रांनो, जर टोमॅटो बांधले नाहीत तर काय होतं, ते मल्चिंगला चिटकून टोमॅटो जे आलेले आहेत आपले ते खराब होऊन जातात आणि त्याच्यामुळे टोमॅटो बांधणे खूप जास्त गरजेचे आहे. मग सगळेच टोमॅटो खराब होतात का? पण सगळे नाहीत होत. जेवढे टोमॅटो खाली राहतात, जेवढे त्या मल्चिंगला खाली चिटकून राहतात तेवढेच टोमॅटो खराब होऊन जातात. बाकीचे जे वरी टोमॅटो राहिलेले आहेत त्यांना काहीही होत नाही. मग विचार पडतो की टोमॅटो कधी बांधले पाहिजेत आणि कधी नाही. तर मित्रांनो, ज्यावेळेस टोमॅटोला भाव नसेल त्यावेळेस टोमॅटो नाही बांधले तरी काही हरकत नाही आणि ज्यावेळेस टोमॅटोला भाव असेल त्यावेळेस टोमॅटो बांधून घ्या. कारण ज्यावेळेस टोमॅटोला भाव नसतो त्यावेळेस जर तुम्ही बांधणी केली तर तुमचं ते लॉसमध्ये टोमॅटो जाईल. कारण बांधणी करण्यासाठी खूप जास्त खर्च होतो, कारण की तिथे तुम्हाला गडी वगैरे लावावं लागते, परत काट्या वगैरे तारेचा खर्च खूप जास्त, म्हणजे ते ते तुमच्या बजेटच्या बाहेर होऊन जाईल. आणि बांधणी त्यावेळेसच करावा ज्यावेळेस टोमॅटोला भाव असेल. तर मित्रांनो, आपला प्लॉट कसा दिसत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. Thanks for watching.